दत्तप्रभू दत्तप्रभू दत्तप्रभू.
बाधितावधूतायै बा.
दिगंबराय बा दत्ता अवधूताय बा.
दिगंबराय बाधितावधूतायै बा.
दिगंबराय बा दत्ता अवधूताय बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् सर्वादि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
एकं नित्यमचलं
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं
गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादिनादि च गुरुकुलं दैवतं गुरुकुलं तरं नास्ति.
तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
जय.
आनंदाय नमो नमः. श्री सद्गुरु आलमा प्रभु समर्थाय नमः. श्री सिद्धेश्वराय नमः. श्री अवधूताय नमः. ओम नमो सद्गुरु अपरमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता भक्त नायका दयानिधी नित्य शांत समाधान निर्विकल्प निरंजन निज भक्तास भवमोचन जन्म मरण नाशक तू.
सद्गुरू कसा आहे तर जन्म आणि मरण हा भव आपल्या मागे लागलेला आहे, जो 84चा या भवातून तारणार आहे, जन्माचं मरणाचं मोचन करणार, अशा त्या सद्गुरूला माझा नमस्कार असो म्हणते.
जे विषय कामना युक्ते तुझ स्वामी अनन्य भजत त्याशी पूर्वीशी प्रपंच पदार्थ जे जे इच्छिती सर्व सर्व ही.
भक्ता प्रकारचे भक्त राहतात. कोणाला मोक्ष पाहिजे, कोणाला सुख पाहिजे, कोणाला प्रपंचिक विषय कामनाची पूर्ती पाहिजे. ज्याला जे पाहिजे त्याची त्याला जे इच्छा असेल ते देऊन त्याला इच्छा पूर्ण करतोच देवा. आणि तुला ज्या ज्या इच्छे हेतून ज्या ज्या इच्छेनं तुला पूजलं, जे भजलं, भक्ती ध्यान घेतात त्याचे ते मनोरथ पूर्ण करतात, असं तो कवी करता म्हणू लागले.
गुरुदास विनवे कर जोडून हे अपराध क्षमा करून पुढे चालवी ग्रंथाशी जाण श्रोते सज्जन संतोषती.
हात जोडून विनंती करतात ग्रंथ करता, देवा माझे काही अपराध झाले असतील, चूक झाली असेल तर क्षमा करून हा ग्रंथ पुढे चालवा, अशी तुम्हाला माझी विनंती आहे म्हणून नमस्कार करू लागले चरणाला.
प्रभू म्हणे नावे नावे आता ग्रंथाशी निरोपीन तत्वता वचन ऐकून चरणी ठेविला माता सद्गुरु पुढे बोलता होई.
सद्गुरू म्हणतात की बाबा भिवू नको, भिवू नको, तुला तुझ्या ग्रंथ पुढे मी चालवील म्हणून अभय हस्त सद्गुरूने त्याच्या मस्तकावर ठेवलेला आहे.
मागील अध्यायीचा प्रश्न अक्षराक्षराचे व्याख्यान नामधारकाचा प्रश्न सिद्ध स्वामी निरूपित.
कालच्या अध्यायामध्ये क्षर काला म्हणावं आणि अक्षर काला म्हणावं हे चिन्ह बसवानं विचारलेलं होतं आलम्मा प्रभूला. त्याच प्रश्नाचं उत्तर आज सद्गुरू सांगू लागले.
एका नामधारका जाणे आलमा प्रभू चेन बसवा संवाद पूर्ण तोची निरोपितो तुझ निरोपण श्रोते सावध परिसावी.
आलमा प्रभूचा आणि चिन बसवाचा जो संवाद झाला तोच वर्तांत पुनरुपी सिद्धस्वामी म्हणतात नामधारकाला सांगतो आहे बापा म्हणले.
चैन बसवा कर जोडून अक्षर अक्षर बोलिजे निवडून निज ज्ञानाची सवयीत पुन्हा हा संशय निरसावा.
त्या ठिकाणी क्षर आणि अक्षर या ठिकाणी निवडून सांगा देवा म्हणले आणि आता याचा संशय नाहीसा करा म्हणले.
हे प्रचार परिसाये आमची भ्रांती फेडाई दासावरी कृपा करावे स्वामीचा दासानुदास.
या ठिकाणी माझी माझी इच्छा आहे, माझा प्रश्न आहे, हा प्रश्न मी पुसलेला आहे, तर या माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या असंच दास त्या ठिकाणी सद्गुरूला विनंती करू लागले.
झकड. मग बोले प्रभू राजे भला रे भला तू भक्त राजे तुझ्यासारखा प्रचावंत मज अनेक कोणी न
आता भला रे भला म्हणले, तुझ्यासारखा प्रश्न करता असा विचक्षण आणि असा ज्ञानी दुसरा कोणी नाही बाबा, तूच आहेस म्हणले.
जो त्वा प्रश्न केला वचन तरी महासकोला कैशी बुद्धी आठवले तुला शाण्यास महाचतुरा.
हे शहाण्या, हे महाचतुरा, काय खोल प्रश्न केलास, कशी तुला बुद्धी सुचली म्हणले आणि क्षराक्षराबद्दल तू विचारलास तर सांगतो तुला ऐक बाबा म्हणले.
अक्षर अक्षर बहुत नेमिते नाना मतांतरे अनुवादती ऋषीश्वर छंद प्रबंध बोलते अक्षर अक्षराचे आधारे.
या ठिकाणी सर्व क्षर आणि अक्षर याचे नेहमी नेमणूक करतात. कोणी त्याला नाव हे असं क्षराक्षर याला म्हणावं का अक्षर त्याला म्हणावं, अक्षर याला म्हणावं, असं काही करतात म्हणजे सांगतात. परंतु खरा अर्थ जे आहे क्षर काला म्हणावं आणि अक्षर काला म्हणावं या गोष्टीची जाणीव सगळ्याला नाही बापा म्हणजे.
वेदांत सिद्धांत देवता गणानुवादित शास्त्र पुराणे भांडत अक्षर अक्षराचे नियोगी.
या अक्षराक्षराचं भांडण मनुष्यामध्ये किंवा ऋषीमध्ये तुम्हा मामध्येच नाही, तर शास्त्र चार चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण या आपसापसामध्ये भांडण करायचं म्हणजे याचा क्षराक्षराचा महिमा आणि क्षराक्षराचा सिद्धांत अजूनही तो कळला नाही आणि त्याला तो थांग पत्ता लागलेला नाही म्हणजे.
व्याकरणादि उपनिषदे बोलती ते मतांतरे भेद भेद परीक्षराक्षराचा भेद विरळा कोणी जाणे पया.
या ठिकाणी व्याकरण मत मतांतर म्हणजे वेगळं आणि मत मतांतर या ठिकाणी प्रश्न उत्तर करते ऋषी मुनी आणि व्याकरण आणि उपनिषद हे सर्व क्षराक्षराचा भेद जाणण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याला त्याच्यातला भेद अजून कळाला नाही आणि जाणले कोणी तरी एखादा कोणी विरळा आहे म्हणजे.
हे घरोघरी नाही लक्षण कोणी न जाणती याची खुण जरी कृपा करी सद्गुरु पूर्ण तरीच प्राप्ती होय पया.
या अक्षराक्षराचं ज्ञान आणि क्षराक्षराचा अर्थ समजून घेण्यासाठी हे घरोघरी नाहीत म्हणले, घरोघरी ज्ञान नाही हे समजत नाही म्हणले इतराला, परंतु एखादा कोणी सद्गुरूची कृपा झालेला एखादी कोणी लाखात विरळा कोणी असेल म्हणजे तोच जाणतो म्हणजे, इतराला हा समजत नाही बाबा म्हणजे.
हे साराची हे सारे उघडिले निज गुज भांडारे, आम्ही निरोपितो साचारे, धन्य भक्ता तुझी मती.
आणि हे सगळं काही सारातलं सार आहे म्हणजे निजगुज भांडार आहे. जे काही जसं नवनीत जसं त्याच्यामध्ये गुप्त राहते आणि त्याला प्रगट करण्यासाठी मंथन करावं लागतं, तसं सारातलं सार आहे बाप्पा, हे भांडार आहे ज्ञानाचं, ते तुला सांगतो आता ऐक म्हणते.
ऐसा कोणी नाही मिळाला उघडी निज गुज संदुकाला, सर्व पदार्थ जपून जन्मला तो संदूक महासखोल.
असा कोणी उरला नाही, असा कोणी वीर झाला नाही म्हणजे की या परत ज्ञान संदुकाला ओढून हा ज्ञान खुलेपणानं सांगणारा आणि याचा अर्थ समजणारा कोणी नाही बापा, तू याला जतन कर आणि मी ती तुला सांगत आहे, असं सद्गुरू म्हणू लागले.
त्या ज्ञान संदुकाचे प्राप्ती दान, जरी महामाया जाय निरसोन, कृपा होय तुम्हाची पूर्ण तरी सहज प्राप्ती होई.
त्या महासंदुकाचे काय गुप्त आहे, त्याच्यामध्ये काय रहस्य आहे हे महामाया सुद्धा जाणू शकत नाही म्हणले, ते तुम्हा आम्हाला काय समजणार आहे म्हणे. परंतु जो कोणी सद्गुरूचा भक्त असेल, ज्याला नामाच्या बळाने गुरुची कृपा झाली असेल, त्यालाच ते ज्ञान प्राप्त होते बापा म्हणे.
सप्तज्ञाने हरपते सप्तवेद मोनावती, महामहा सिद्ध साधू अनुवादिते, त्या संदुकाचा अंत न कळी.
त्या संदुकाचा अंत कोणाला कळत नाही. सप्तशास्त्र सप्तसाधू त्याचे महा ऋषी मुनी अनुवाद करालेत, त्याच्यावर चर्चा करालेत, प्रश्न उत्तर करालेत, त्याच्याविषयी मंथन करालेत, परंतु त्याचा महिमा लागत नाही, पांग थांग पत्ता लागत नाही.
संदुकाचे वर्णिता थोरे, सर्व शास्त्र करीते विचारे, माये सहित जाय चाचरे कीचेन बसवराया.
त्या संदुका महिमा वर्णन करता करता, थोरवी त्याची वर्णन करता करता हे चाचरी म्हणजे वाचा जाईल म्हणले, परंतु त्या संदुकाचा महिमा महामायेला सुद्धा कळत नाही, तिची सुद्धा वाचा त्या ठिकाणी चाचरी जातीची जावी बुद्धी कुंठित होते वाचा वैखरी, तर बाकीच्या वाणीने काय बोलावं म्हणले, असं त्याचा महिमा आघात आहे.
नाही शिवशक्ती ओंकारा, नाही माया विदेशी थारा, ओम सोम शक्तीचा सर्व परिवारा, हरपती त्या संदुका माझी.
त्या संदुकामध्ये सर्व हरपून जातात. तर काय काय हरपून जातात त्याच्यामध्ये? शिवशक्ती, ओंकार शक्ती, माया शक्ती, त्या ठिकाणी अविद्या, हे सर्व काही त्याच्यामध्ये लपून जातात, यायला थांग पत्ता त्याचा लागत नाही म्हणजे.
अविद्या अविद्या. नाही शून्याचे गणना, अक्षराक्षर नाही अनुमाना, ओंकार बारा येथे लय पावती जाना, किती सांगू तुझशी.
आता 12 ओंकार त्याच्यामध्ये लय होऊन गेले, त्याचे प्रळय मिसळून गेले त्याच्यामध्ये, आणि पुन्हा अक्षराक्षर शून्यापर्यंत त्याचा शून्याचा पारा नाही म्हणले, त्याचं गणित आणि त्याचा सिद्धांत, त्याचा अर्थ, त्याचं मर्म, त्याचं महात्म्य ते जाणू शकत नाहीत बाप्पा म्हणजे.
नाही वेदवाद साचा समाचारे, नाही योग याग कर्माचारे, नाही चित्त चैतन्य अहंकार, कर्म धर्म नेनेजिया.
कर्म नेने, धर्म नेने, योगयाग, चित्त, अहंकार या सर्व काही चित्ताच्या, मनाच्या, बुद्धीच्या, अहंकाराच्या, अंतःकरणाच्या आणि सर्व मनमस्तिष्कच्या परे असणार ते ज्ञान आहे. आणि ते काही प्रत्ययाला याचं ज्ञान नाही, ते सद्गुरूच्या कृपेशिवाय कळत नाही.
नाही खाणे वाणी जाणे, नाही चौ पदार्थ उत्पन्न, सचिदानंद त्रिगुण त्या संदुकात लय पावती.
मग खाणी नाही, वाणी नाही आणि सच्चिदानंद त्रिपुट पदवी त्याच्यात लय जाते. त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महादेव आदी सर्व सृष्टीचे रचयिते जे कामारी आहेत ते सुद्धा त्या संदुकामध्ये लय पावतात. असा तो ज्ञान संदूक आहे आणि ते सद्गुरू त्या संदुकाची खूण जाणतात, इतराला त्याचा महिमा कळत नाही बापा म्हणजे.
कैचे पिंड ब्रह्मांड उभवने, कैची खडविदाची मांडणी, सप्ततत्वाची निशाणी वाचे बोलता नाही.
त्या ठिकाणी सप्तत्वाची निशाणी, पिंड ब्रह्मांडाची उभवणी, लय निशाणी, तिथं काही बोलता येत नाही. का बोलता येत नाही, काय अर्थ आहे असं, तर तो सर्वाच्या आधीच आहे ज्ञान, म्हणून ते काही बोलता येत नाही बापा म्हणजे.
मी तो पण सहज नाही, भक्त सकया सांगू काही, वाचेशी बोलता येत नाही, असा तो संदूकयासी.
माझा त्या ठिकाणी मितूपण सहज नाही, वाचन बोलता येत नाही, असा तो संदूक आहे.
ऐसे असता जाणे निराकार स्वयं आपण, संदुकाचे कोण जाणे ठिकाण, तेथे आमुची कायमती.
असा तो स्वयंभू आहे, निराकार, निर्गुण आहे, निरंजन आहे. आणि त्या ठिकाणी तो सद्गुरू जाणे, त्या ठिकाणी आमची काय सोय आहे बापा म्हणजे.
स्वरूप किंवा आरूप हे कोण जाणे अमुप, नादबिंदू कैसा दीप, सर्व तीर्थ संदुक तो.
असा स्वरूप किंवा आरूप, नाद किंवा बिंदू, असा ते या सर्व शब्दाच्या परे असणारा जो निराकार असा असणारा जे ज्ञान गुह्यातलं गुहे तो सद्गुरूच जाणे बापा म्हणजे.
ऐसा आगम्य अगोचर जाना, कोण जाणे ते तिच्या खुणा, जरी ते तिचा अधिकारी जाना, तो जाणे संदुके.
असा आगम निगमाचा परे सर्व आगम आणि निगम या शास्त्राच्या परे असणार ते ज्ञान तिथं कोण जाणाव, ते कोणाला त्याचं समजणार आहे म्हणजे. जितीचा तो कोणी राहणार म्हणजे त्याचा जो गिरायक आहे तिथपर्यंत पोहोचलेली ज्याची योग्यता आहे तीच ते जाणते म्हणले, इतराला ते कळत नाही बापा म्हणजे.
भ्रांती पडले सर्वासे, आधी देणे वेष्टिले भोवती, गिरळे मूळ ठायासे, ते मूळ बोलता नाही.
सगळ्याला भ्रांती पडलेली आहे.
विसरले.
आणि मूळ ठावा सगळे विसरून गेले आहेत. भ्रांती पडले, मी कुठून आलो, कुठे जायचं आहे, मूळचं गाव कोणतं आहे आणि मूळ धनी परमेश्वर परमात्मा कोण आहे, या सर्वाचा आधी याचं ज्ञान नसल्यामुळं त्या तिथपर्यंत ते पोहोचू शकत नाहीत. बाप्पा म्हणले सगळं भ्रांती पडली.
जरी सांगावे मूळ कथा एक माझ्या प्रिय भक्ता, परोपकारास्तव निरोपितो आता सावध एकी चैन बसवराया.
आता जरी तुला मूळ कथा सांगायला गेलं तरी ग्रंथाला विस्तार होईल, परीक पुसलास तर परोपकारार्थ त्या ठिकाणी तुला मी थोडक्यात सांगतो ऐक बापा भक्तराया म्हणजे.
गुरु असावा प्रज्ञानी महाचतुरे, शिष्य त्यावनी हुशारे, तरीच फुटे प्रज्ञान भांडारे निज भक्ता कारणी प्रिया.
आता या परज्ञानाचं निज भांडार आणि हे निजनामाचा आणि परज्ञानाचा संदूक फोडण्यासाठी, निज भांडार फोडून घेण्यासाठी त्या ठिकाणी शिष्य चतुर राहायला पाहिजे आणि गुरु हुशार राहायला पाहिजे.
गुरु चतुर आणि शिष्य हुशार.
हो, दोन्ही आता एकोणच्या वेळी एकावर एक पाहिजे त्याच्या ठिकाणी. त्याला ज्ञान पाहिजे गुरुला बी आणि याला बी पुसायचं ज्ञान पाहिजे शिष्याला, तर ते त्याचा निज ठेवा उघडल्या जाते म्हणजे.
चैन बसवराया होई सावधान, जगाशी तुझ काय कारण, तुझवरी झालो प्रसन्न, आपुले आपण सावध हो.
असं म्हणजे काय करायचं आहे बाबा म्हणजे जगाहून तुझं तू आपलं जतन कर, तुला मी प्रसन्न झालो आणि तू विचारला आहेस तर मी तुला सांगतो म्हणजे.
इतके वचन ऐकून चैन बसवा विनवी कर जोडून, स्वामी जे जे बोलले आपण ते सर्व अनुभव आले.
महाराज म्हणजे जे जे सांगितलात, जे जे बोललात ते ते सर्व माझ्या परिस्थितीला आलं म्हणले. मग त्या ठिकाणी चैन बसवा पुसू लागले आणि आलमा प्रभू त्या ठिकाणी त्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ लागले.
मज जगाशी काज नाही, माझे सद्गुरु तुम्हीच पाहे, वचनावेरिता भाव भवार्णव डोये बुडतो अविद्या भवसागरिया.
मला काय जगाशी देणं घेणं आहे, मला काय जगाचं कारण आहे? महाराज म्हणले तुम्हीच माझे सद्गुरू आहात, मी तुम्हाला शरण आहो आणि या भवसागरामध्ये बुडताळी मला कृपा करून तुम्ही तारलात म्हणले तर मला जगाशी आता काय देणं घेणं नाही, तुम्हीच माझे सद्गुरू आहात तर कृपा करून सांगा असं विनंती करू लागली.
ज्ञाने तुमचे वचन ते माया विदेत गुंतले, म्हणून स्वामीचे चरण धरिले, आमचा प्रश्न उकलावा.
देवा म्हणले आता तुमच्या वचनाच्या मी अधीन आहे आणि माझा जे प्रश्न मी तुम्हाला मी केलेला आहे तो त्या प्रश्न उकळून मला त्याचा सविस्तर सांगा अशी विनंती तो चीन बसव त्या देवाला करू लागली.
ऐसा पाहुणे विश्वासे, शशी वर्षे जैसा चकोरासे, मुखी घाली अमृतरस तैसा हो अमोलिक वस्तू दाखविली.
आता या ठिकाणी त्या भक्ताचा भाव पाहून मग सांगणाऱ्याला बी त्या समोरच्याचा भाव पाहून उल्हास येते. मग तिथं तर सद्गुरू आहेत आणि ते जीवाच्या उद्धारासाठीच त्याचं कार्य आहे. मग असा प्रश्न पुसल्याच्या नंतर त्याला आनंद वाटला आणि मग त्या हर्षित होऊन त्याला ते सांगू लागले.
श्रोते असे करुणी सावधे मग निरोपिता होय पूर्ण बोध. सेन बसवराया होई सावध एक पूर्ण अनुभव.
आता या ठिकाणी श्रोतेजन हात ते सर्वाला बोध होईल म्हणले. या ठिकाणी सांगत आहेत सद्गुरू चेनबसवाला, पण ते सांगत असते वेळेस या आपल्या सर्व श्रोत्याला त्याचा बोध होईल, अमृत रसाचा त्या आपल्याला बी लाभ होईल बापा म्हणजे.
ते निराकार निर्गुण अवयव नाही शोधिता जाण. याने धरले रूप सगुण सगुणापासून उभवनी.
ज्या ठिकाणी स्वरूप कसं आहे परमेश्वराचा, देव कसा आहे, तर निराकार निर्गुण आहे आणि स्वरूप सगुण धरलं. साकारामध्ये आले ते निराकार होते पण आकार आले, सगुण साकार स्वरूप त्याने धरलं. कशासाठी? या जीवाच्या उद्धारासाठी.
सगुणाचे आकार म्हणजे आकारापासून ओंकार ओळखीजे. त्यापासून वेद चार जाणीजे एक भक्ता सज्जना.
आता या ठिकाणी सगुणाला आकार म्हणाव. आता निराकार होता, मुळामध्ये ईश्वर काय होता? निराकार होता, त्याचा आकाराचा आकारच नव्हता, निर्गुण होता, निराकार होता. मग त्या रूपामध्ये आले आणि सगुण स्वरूपामध्ये आले, हेच ओंकार होय म्हणजे. जे सगुण स्वरूप धरलं हे ओंकार होय. आणि ओंकारापासूनच मग शब्दाची उत्पत्ती झाली, म्हणजे सर्व शास्त्राची पुराणाची सर्व काय उत्पत्ती झाली, ओंकारापासून अक्षराची उत्पत्ती झाली.
त्याचे नाम प्रगट सांगता मासी नाही बोलता. मग करणे सांगितले गुप्त तत्वता सेन बसवराया सुखी होई.
मग त्याचं जे आहे ते गुप्त आहे आणि ते सांगता येत नाही प्रगट, म्हणून कानामध्ये सांगितलं देवानं. ज्या ठिकाणी देवाने कानामध्ये सांगितलं तर आपण लाऊडस्पीकरामध्ये काय सांगावं? परमेश्वरानं त्या भक्ताच्या कानामध्ये सांगितलं, आपला थोडंच या टेलिव्हिजनच्या माध्यमातून ते प्रगट करता येते, आपला अधिकार आहे का? नाही अधिकार. ते गुप्तच वाक्य आहे, ते गुप्त शब्द आहे, ते गुप्त शब्द आणि ते गुप्त वाक्य जे असणार ते प्रभून त्याच्या कानामध्ये सांगितलं की इथं या ठिकाणी देव ओंकार निराकार होता, आकारात आला, हाच ओंकार आहे आणि ओंकारापासून मग सर्व काही ते उभारणा झाला. ही सुरुवात सगुणापासून सांगायला झाली. बाकी जे मुळात जे गुप्त आहे, काही गोष्टी, काही गुप्त याचं रहस्य आहे, ते प्रभून त्या भक्ताच्या कानामध्ये सांगितलं.
भक्ता एकी चार वेद एक वेदाचा आघात कंद. गुप्ता सती तीन वेद त्याशी आम्ही नेनू.
आता ऐक म्हणले भक्त राजा, तर म्हणले हे चार वेद आता म्हणले, आणि या चार वेदामधून एक वेद गुप्त आहे म्हणजे, आणि ते कंद आहे, सर्वाचा गुप्त कंद आहे, त्याला आम्ही जाणू, इतराला ते माहित नाही.
आगाध कंद एक वेद जाणिजे त्यापासून आनंद कंद ओळखीजे. अक्षर त्याशी म्हणजे चळ नाही या पदाशी.
आगाध कंद आहे आणि त्या आगाध कंदापासून आम्ही आहोत म्हणजे प्रगट झालो आणि त्यालाच अक्षर म्हणावं म्हणजे. या ठिकाणी सद्गुरू कसं सांगत आहेत पहा की एक अक्षर गुप्त असे, एक अक्षर गुप्त आहे, तेची परब्रह्म भाषे असे भाषे कदा नासे महाशून्या वेगळा. आपल्या याच्यामध्ये ते सहज आपण ते कवित्वामध्ये बोलून गेलेलो आहोत. त्याच न्यायानं या ठिकाणी सांगतात सद्गुरू की बाबा ते गुप्त आहे, त्याच्यापासून आमची उत्पत्ती झाली आणि मग ते अक्षर आणि मग आम्ही अक्षर झालो म्हणजे सगुणामध्ये आलो आणि मग अक्षराची उत्पत्ती झाली.
या परते प्रसिद्धांत ज्ञान कैवल्य ज्ञानाची निज खुण गुरु करते ओळखी जे तो धन्य मोक्ष मार्ग तया सापडे.
मग याच्या वेगळं परत ज्ञान आहे, म्हणजे जे परसिद्धांताचं ज्ञान आहे ते याच्या वेगळं आहे आणि ते निज ठेवा गुरु कृपेशिवाय ओळखून घे, म्हणजे गुरुच्या कृपेशिवाय परसिद्धांताचं ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही.
असो हा मोक्ष मार्ग निरोपिला गुरु भक्त जाणे जे निराळा जो माझे भक्तीस लागला तोची जाणे निज ज्ञान.
असं म्हणजे हा भक्ती मार्ग तुला मी सांगितला आणि मोक्षाचा मार्ग सांगितला. जो कोणी भक्त असेल विरळा आणि जो मजशी शरणा आला त्यालाच हा मार्ग कळाला आणि त्यानेच हा ओळखीला. म्हणजे इतराला या गोष्टीविषयी कळत नाही का तर या ठिकाणी बुडी पडलेली आहे. देवी देवता माया सर्व काय जगाला एकच भासते, देव तिथून सर्व एकच मानल्या जातात, सगळे देव एकच आहेत त्याचंही खोटं नाही का तर त्याच परमात्माचे सगळे लेकर आहेत, त्याचेच सगळे अंश आहेत, म्हणून एक म्हणायला हरकत नाही. परंतु ज्याचे त्याला कर्तव्य, ज्याचे त्याला स्वभाव, ज्याचे त्याला गुण लागले यायला गुण अवगुण आहे आणि हा परमेश्वर निर्गुण आहे, गुणाच्या अतीत म्हणजे पलीकडे आहे. बाकी सगळे त्याचे होतं, सगळे एकच होतं, परंतु गुणामध्ये अडकले, वेगळे वेगळ्या गुणामध्ये विभागले गेले, म्हणून यायले गुणात आले आणि प्रभू गुणातीत आहे. हा इतका फरक त्याच्यामध्ये आहे.
त्यापासून एक शरीर रचना चारी पदार्थ कोणी याशी जाणे ना ब्रह्मज्ञान याशी म्हणजे.
आणि त्याच्यापासून अक्षराची रचना झाली आणि ब्रह्मज्ञान याला म्हणतात. याला कोणी जाणत नाहीत, ओळखीत नाही का तर अवडंबर मायेनं सगळ्या काही पसारा त्या ओंकारापासून अक्षराची उत्पत्ती होऊन अक्षराची उत्पत्ती झाली. मग मुळाचा जो मूळ आहे ते भ्रम पडला, विसरले सगळे त्या मूळ रूपाला.
आता एके अनेक ज्ञान मायेचा विस्तार जाणे श्रोते सावध होऊन ग्रंथाशी चित्त द्यावी.
अजून एक म्हणले मायेचा विस्तार झाला म्हणजे, आणि त्या मायेनं संपूर्ण ब्रह्मांडाची आणि या प्रपंचाची सगळी काही विश्वाची उत्पत्ती केली. आणि श्रोतेजन तुम्ही या ग्रंथाच्या ठिकाणी शब्दाला सावधतेनं ध्यान ठेवून लक्षपूर्वक ऐका म्हणजे.
माया माया जग बोलते मायेची न कळे गती वेदाची न चाले मती कराते ते त्रासा पाडकाई.
आता माया कोण म्हणणार, सगळेच म्हणायत बाबा माया अवडंबर आहे हो, माया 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 सगळेच म्हणायत.
अरे माया नेमकी आहे काय आणि या मायेचं स्वरूप काय आहे आणि या मायेची स्थिती काय आहे, काही ओळखू येत नाही, भ्रम पडला आहे, जाणू शकत नाही. का तर त्या आकलन होत नाही बुद्धीला की त्या मायेचं काय स्वरूप आहे, काय स्थिती आहे, हे जाणू शकत नाही. म्हणजे बापा सर्व माया माया तर म्हणतात, पण तिची आकलन त्यांच्या बाहेर शक्ती असल्यामुळं तिची व्यवस्था जाणू शकत नाहीत. म्हणजे
तो म्हणसे चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, त्या वेगळे असती चार वेद, त्या वेदाचा नकळे भेद वेदाशी.
तो वेद वेद म्हणतात, तर तू हे वेद परिचित आहात. जे ऋग्वेद आहे, अथर्व वेद आहे, सामवेद आहे, यजुर्वेद आहे, या चार वेद आहेत. परंतु हे निर्वेद म्हणून दुसरे चार आहात, या वेदाच्याही पलीकडे आहात. ज्या या चार वेदाला त्या वेदापासून या चार वेदाची उत्पत्ती झाली, ते वेद गुप्त आहात म्हणजे ते कोणाला कळत नाही जगाला. म्हणजे उर्वरित भाग आमचा जो आहे तो उद्या होईल. आनंद देव सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जैन आनंद गरजती आनंदाचा मेळा
ज्योती स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार
परावून पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे ब्रह्मांड गाव जय देव जय देव जय आनंद रूपा
विलाकारे. सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
निर्मित ब्रह्म मायिके सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे फळ आत्मा राम शरण
आभाळे आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा
देव जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्रे अनुसया माई की जय.
की जय. की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा.